मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी, MTS, BTS, Manthan, I am winner या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेच्या गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये संख्यांचे अंकात लेखन हा घटक या ठिकाणी आपण अभ्यासत आहोत. मागील बरेच दिवस झाला हा घटक अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी SCHOLARSHIP, आठवी SCHOLARSHIP, आठवी NMMS, तिसरी, चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. चला लाईक करा, नवीन आहेत बरेच जण. चला गडकर, घागरे, कृष्णा, गायकवाड, स्वराली, कदम, खंडीझोड, बडोले, पुंडकरे, कोकाटे, सुरवसे. चला छान, सर्वांना गुड मॉर्निंग. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. खालील संख्या अंकात लिहा. पहिला प्रश्न आहे, संख्या पहिली का आहे, प्रश्न का आहे पहिला? सांबरे हर्ष, गुड मॉर्निंग. 5,03,004 ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये दिलेली आहे. हिला काय करायचे आपल्याला अंकामध्ये लिहायचे. केतकी, good morning. ही संख्या आपल्याला काय करायचे अंकामध्ये लिहायचे. ही संख्या 5,03,004. चला स्वराली गोरे, खंडीझोड, आहेर, पुढं राज डोंगरे, केंद्रे. चुकलं की ते 5304 झालं. बडोले गुड मॉर्निंग झाली. आता प्रश्नाचं उत्तर द्या. भुजबळ, सोनवणे, थोरात, पृथ्वीराज, हर्ष पृथ्वीराज.
देशमुख चुकलं. सांबरे. 5 कोटी. थोरात चुकलेलं आहे तुझं. सोनवणे चुकलंय. पृथ्वीराज चुकलं ना तुझं. 5 कोटी 3 हजार. पाचच्या पुढं ते 5 कोटीच्या पुढं लाखाचे दोन शून्य आणले आणि 3 10 हजारचा शून्य कुठं आहे तिथं? नाही ना. स्वराली पिंगळे, स्वरा भायगुडे, भताने, आदित्य राठोड. चला, संस्कृती काय झालं? उत्तर टाकलं, पुन्हा कट केलं. केतकी, कबीर, बडोले. पहा इकडं 5 कोटी म्हणतंय, मग काय करायचं? हे एकक, दशक, शतक हे तीनचा एक गट झाला, बरोबर आहे. त्याच्यानंतर हजार, त्याच्यानंतर काय होईल या ठिकाणी? हजार, हजारचा गट असेल. एकक, दशक, शतकच्या नंतर हजारचा गट असेल. हे हजार, हे हजारचा गट, त्याच्यानंतर लाखाचा गट, त्याच्यानंतर कोटीचा गट. पहा, किती कोटी म्हणले? 5 कोटी. मग काय लिहायचं? हे दोन अंक लिहायचे असतात, म्हणून त्याला काय करायचं? 0 5. 3000 लाख, हजारच्या ह्याच्यामध्ये 3000, 0 3 आणि हे 4. मग इथं लाखाच्या ह्याच्यात काहीच नाही, म्हणजे इथं दोन शून्य द्यायचं. काहीच नाही म्हणजे शून्य द्यायचं. शतक काही नाही म्हणजे शून्य, दशक काही नाही म्हणजे शून्य. मग काय येईल? 5 0 0 0 3 0 0 4 5. तीन वेळेस शून्य तीन, दोन वेळेस शून्य चार. मंदाडे, शिंदे, गडकर, कोठावडे, घागरे, शिर्के, केतकी, कबीर, लंगोरे. चला, गुड मॉर्निंग म्हणते कोणतरी, नाव टाकत चला. गुड मॉर्निंग. प्रश्नाकडे लक्ष द्या इकडे. आता पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. 9 अब्ज 4,07,017. 9 अब्ज किनाके, 9 अब्ज 4,07,017. सुरवसे, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी. हे 9 अब्ज, त्याच्यानंतर 10, हे सॉरी, 9 अब्ज 4 लाख, हे कोटीचे दोन, 4,07,017.
स्वराली कोठावडे, शिंदे, गोरे, जाधव, जाधव, स्वरा जाधव, इकडं पुढं लक्ष द्या. डोंगरे, भुजबळ, खंडीजोड, कृष्णा, भद्रे, थोरात, अवगण, हत्तरगे, मंदाडे, देशमुख, केंद्रे, आरुष, बडोले, आहेर, लंगोरे, भताने, सोनवणे. पहा इकडं काय म्हणते आपल्याला, 9 अब्ज हे एकक दशक शतक, त्याच्यानंतर हे हजार, त्याच्यानंतर लाख, त्याच्यानंतर कोटी आणि त्याच्यानंतर अब्ज. मग काय होईल दादा इथं, हे एकक दशक शतक या तिन्हीचा एक गट, हे हजाराचा, त्याच्यानंतर लाखाचा, त्याच्यानंतर कोटीचा, त्याच्यानंतर अब्जचा. किती अब्ज म्हणतंय? 9 अब्ज, हे 0 9. 4 लाख, हे लाखाच्या ह्याच्यामध्ये 4 0 4, 7,000, हजाराच्या ह्याच्यामध्ये लिहा 0 7 17. मग इथं कोटी नाही म्हणजे इथं काय येणार? 0 येणार. शतक नाही म्हणजे 0, म्हणजे 9 0 0 0 4 0 7 0 1 7, 9 कोटी 4 लाख 7,017 अशा प्रकारे लिहिलं जातं. किती शून्य? 9च्या पुढं 3 0, 4च्या पुढं 0, 7च्या पुढं 0 आणि 17. समर्थ, सोनवणे, केतकी, घागरे, सांबरे, गडकर, कृष्णा, पुंडकरे, अजित, किनाके, निकम. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. आर्या बडोले, आर्या रोशन बडोले. आता तुम्ही उत्तर द्या हो, नाव टाकू नका, तुमचं नाव मला पाठ होऊन गेलेलं आहे. अजित घागरे आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. संस्कृती शिंदे, कवले, निंबाळकर, कृष्णा. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 10 कोटी 10 लाख 10,010. पहा आता आपल्याला इकडे इकडे लक्ष द्या, थोडं इकडे लक्ष द्या, चार्टकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला मी सांगतो, प्रत्येक वेळी असं लिहायचं, लिहित बसायला आपल्याला वेळ नाही, कमी वेळामध्ये आपल्याला प्रश्न सोडवावा लागतो. आता काय करायचं, आपल्याला माहिती झालं ना, काय माहिती झालं? अब्जच्या इकडे आपण आता उलट जायचं, इकडून एकक दशक शतक यायचं नाही, इकडे अब्ज, अब्ज झाल्यावर इकडे काय येतं, उजवीकडे आपण जसं जाऊ तसं इकडल्या बाजूला जाऊ तसं कोटी येतं, कोटी झाल्यावर लाख, लाख झाल्यावर हजार, त्याच्यानंतर शतक दशक एकक.
तर मग काय करायचं? आता आपल्याला काय म्हणतंय? अब्ज दिले का? नाही. मग कोटी. हे काय, किती कोटी? हे कोटीचे दोन अंक, 10 कोटी. हे कोटी आले. मग त्याच्यानंतर कोटी झाल्यावर काय येतंय? लाख येते. हे 10 लाख. त्याच्यानंतर काय येतंय? कोटी झाल्यावर लाख येते, लाख झाल्यावर हजार. किती हजार दिले? 10,000. आणि मग इथं शतक दिले का? नाही. म्हणजे शून्य आणि हे 10, म्हणजे 10 10 10 0 10, 10 10 10 0 10. संस्कृती शिंदे, हत्तरगे, समर्थ, खंडीजोड, किरण कोठावडे, थोरात, राज डोंगरे. चला, आदित्य राठोड, उत्तर द्या. उगं नाव टाकलेलं तुम्ही, उत्तर द्या. चला, केतकी, किनाके, आहेर, बडोले, सांबरे, भताने, जाधव. चला, प्रभास राठोड. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. यश अवगण, निंबाळकर, निकम, थोरात, कबीर, कवले, केंद्रे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न 17,18,20,003. पहा काय म्हणतंय, 17 कोटी. हे कोटी, कोटी झाल्यावर इकडे काय येते हो? लाख येते. लाख झाल्यावर काय येते? हजार येते. हजार झाल्यावर काय येते? शतक येते, पुन्हा दशक येते आणि एकक येते. मग किती कोटी म्हणाले? 17 कोटी. हे 17 कोटी लाख दिले का? लाख, 18 लाख. हजार किती दिले? 20,000. आणि डायरेक्ट 3 म्हणले, शतक नाही दशक नाही, शतक नाही दशक नाही, म्हणजे तिथं शून्य घ्यायचं आणि 3. 17 18 20 0 0 3, 17 18 20 0 0 3. चला सुरवसे, तुम्ही हेडमास्तर आहात का माझे? सर आता दीपावलीच्या सुट्ट्या द्या. दीपावली लई लांब आहे, नालायकपणा करू नका, इकडे लक्ष द्या. तासिका करू वाटलं करा, नसेल तर निवांत राहा, दुसरं काहीतरी बघत बसा युट्यूबवर. याचा अर्थ तुम्हाला अभ्यास करायचा नाही. तुम्ही सारखं एकच मेसेज टाकू लागला तास चालू झाल्यापासून. श्लोक शिर्के, खंडीझोड, शिंदे, केतकी, समर्थ, लंगोरे, सोनवणे, सोराली, गौरी, राठोड, देशमुख, सांबरे, भद्रे, भुजबळ, राज डोंगरे, आहेर, पृथ्वीराज अवगण, सोराली, अनिल पिंगळे, बडोले, कोठावडे, निंबाळकर.
चला, आरुष सुरवसे, संस्कृती, कबीर, आदित्य. चला हो काय खंडी झोड चांगला हुशार आहे म्हणलं तर इमोजी टाकायला चालू केले. थोडं हे केलं की लगे हे करतात. ब्लॉक जर केलो का मी तुम्हाला पुन्हा तासच करता, हे चॅनलच दिसत नाही तुमच्या युट्यूबवर. नालायकपणा करू नका, लक्ष समोर द्या, इमोजी टाकू नका. पुढचा प्रश्न काय आपल्यासाठी पहा, ह्याचं उत्तर द्या. 7 अब्ज 10 कोटी 3 लाख 405. 7 अब्ज 10 कोटी 3 लाख 405 या प्रश्नाचं उत्तर द्या. 7 अब्ज 10 कोटी 3 लाख 405. 7 अब्ज 10 कोटी 3 लाख 405. आहेर. चला स्वराली, काय झालं ते बाळा? चुकलं ना तुझं. 7,10,000 3,405 झालं. 7 एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष 7 कोटी 10 लाख 3,405 झालं. आपल्याला 7 अब्ज म्हणते. आहेर, खांडवे, खंडीझोड, सोराली, लंगोरे, हत्तरगे, राज, केतकी, शिंदे, समर्थ देशमुख, आर्या, अजित. काय आलं उत्तर पहा तुम्ही एकदा परत. भतानी, घागरे, गोलू राठोड, मंदाडे, रेखा, अनिल राठोड. चला पुढच्या पहा प्रश्न काय म्हणतोय. गोरे, साळुंके, कोठावडे, आरुष. 7 अब्ज. आता इकडे काय येतं हे थोडं पाठ करा तुम्ही. अब्ज झाल्यावर काय येते हो? उजवीकडे जाताना कोटी येते. कोटी झाल्यावर काय येते? लाख येते. लाख झाल्यावर काय येते? हजार येते. आणि हजार झाल्यावर शतक, दशक, एकक. पहा मग किती लाख म्हणले, सॉरी किती अब्ज? 7 अब्ज. हे 0 7 दोन दोन अंक लिहायचे असतात आपल्याला. 10 कोटी, हे 10 कोटी. त्याच्यानंतर लाख दिले 3 लाख 405, हे 4 शतक आणि हे एकक 5. दशक काही नाही म्हणून 0 आणि हजार काही नाही म्हणून 0. म्हणजे काय झालं? 7 10 0 3 0 0 4 0 5. 7 अब्ज 10 कोटी 3 लाख 405. आलं का? चला व्हेरी गुड, छान. आदित्य आणि प्रभास.
चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न आपण आता काय केलेलं आहे, संख्येचं वाचन आणि लेखन शिकलेलं आहे, बरोबर आहे का? मग आता आपल्याला काय शिकायचंय, तर आपल्याला असे काही संख्या देतात. पहा, 550 म्हणजे किती? आता हे सगळ्यालाच माहिती आहे का? असेल बऱ्याच जणाला माहिती, पण आपल्याला हे पण शिकायचे. आपल्याला काय करायचे, हे पण शिकायचं आहे. चला, आदित्य, प्रभास, रेखा, इंदू, पंकजा, संस्कृती, पहा इकडे आता. मग हे आपल्याला 550 म्हणजे 550. तर हे काय आपल्याला पहा, ही शतक किंवा ह्यालाच आपण काय म्हणतो, 100 म्हणतो, बरोबर आहे. शतक किंवा ह्याला आपण काय म्हणतो, 100 असं म्हणतो. मग हे इकडे लिहू आपण, संख्या पाव, अर्धा आणि पाऊण. त्या संख्येची काय करू आपण, पाव, अर्धा, पाऊण. आता पहिली संख्या आहे 100. या 100चा पाव किती होतो? 100चा पाव काढायचा झाले की 100ला 4 न भाग घाला. या 100ला जर आपण 4 न भाग घातलो तर 4 दुनी 8, 2 उरले 20 झाले, 4 25. 100चा पाव किती येतो? 25. मग आता तुम्हाला पाव मिळाला अर्धा, म्हणजे या पावची दुप्पट म्हणजे अर्धा, किंवा ह्या 100ला 2 न भाग घाला अर्धा मिळतो. बे एक बे, बे पंचे 10, 0. 100चा अर्धा किती झाला? 50. आणि या दोघांची बेरीज म्हणजे पाऊण, अर्धा आणि पावची बेरीज म्हणजे पाऊण. म्हणजे 100चा पाव 25, अर्धा 50, पाऊण किती आला? 75 आलं. दुसरा प्रश्न घेऊ आपण, 200. 200चा पाव येतो 50, अर्धा येतो 100 आणि पाऊण येतो 150. पाऊण किती येतो? 150. चला, आदित्य राठोड छान, केंद्रे, सुरवसे, खंडेजोड, लंगोरे, स्वराली गोरे, शिर्के, थोरात, कोठावडे, कबीर, केतकी, संस्कृती, स्वराली, भुजबळ. छान, व्हेरी गुड. पहा, लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत. लाईक किती आहे तो? खूप कमी लाईक आहेत. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. किरण, इमोजी टाकू नको बाळा, इमोजी टाकू नको. तिसरा प्रश्न घेऊ, 300. आता 300चा पाव मला सांगा, 300चा पाव सांगा अगोदर. घागरे 159 काय दिले? तुरुकमाने 550 काय दिले? 300चा पाव सांगा मला, 300चा पाव. मी प्रश्न काय विचारतोय, तुम्ही काय सांगताय? 300चा पाव. चला केतकी, व्हेरी गुड. 300चा पाव येतो 75. 300चा खंडीझोड, मंदाडे, शिर्के, कोठावडे दे. चला 300चा पाव 75 येतो. या 300ला 4, 300च्या अर्ध्याचा अर्ध, हे 300चा अर्धा किती होतो? 150. ह्याचा अर्धा किती होतो? 75. बरोबर आहे. मग 300चा पाव किती आला? 75. 300चा अर्धा सांगा आता. जोगी, 300चा अर्धा सांगा. खांडवे 70 येत नाही. चला कोठावडे, खंडीजोड, पिंगळे, संस्कृती, केतकी, देशमुख, शिर्के, जोगी, भताने, गोरे, थोरात, कबीर, जाधव, किरण, समर्थ, कवले. पा 300चा अर्धा 150 येतो. आता 300चा पाऊन सांगा, लगेच उत्तर तयार ठेवा. चला पुढचं, 300चा पाऊन, 300चा पाऊन किती येतो? चला कोठावडे, व्हेरी गुड. केतकी छान, व्हेरी गुड. तर ह्याचा पाऊन येतो, या दोघाची बेरीज म्हणजे 225. शिर्के, गोरे, आहेर, आहेर 250 काय दिले उत्तर? पुढचा प्रश्न 400. तर पहा आपल्याला, तुम्हाला मी सांगतो पहा इकडं, 400चा पाव म्हणजे 400च्या अर्ध्याचा अर्धा. 400चा पाव किती येतो? 100 येतो. 400चा अर्धा किती येतो? 200 येतो. 400चा पाऊन किती येतो? 300 येतो.
आलं? मग तुम्हाला आता या ठिकाणी आपल्याला हे 500, 600, 700, 800, 900, 1000. तर आपण या ठिकाणी आता आपण काय करू, 500चा पाहू. 500चा पाव किती येतो? 500चा अर्ध 250, 250चे अर्ध 125. 500चा पाव किती येतो? 125. 500चा अर्धा किती येतो? 250. आणि 500चा पाऊण येतो 375. 500चा पाऊण किती येतो? 375 येतो. शेख, घागरे, केतकी, थोरात, निकम, मंदाडे, शिंदे, गोरे, केंद्रे, कोठावडे, स्वराली, समर्थ. आलं? चला पुढं पाहू आपण. या 600चा पाव, 600चा पाव येतो 150, 600चा अर्धा येतो 300 आणि 600चा पाऊण येतो 450. हे आपल्याला लक्षातच ठेवावं लागणार आहे, कारण की आपल्याला केतकी, संस्कृती, भुजबळ, कोठावडे, राज, स्वराली शिंदे, स्वराली पिंगळे, स्वराली शिंदे दिसत नाही आज, गौरी. पहा इकडं आता आपल्याला 700, 700चा पाव, 700चा अर्धा येतो 350. ह्याचा अर्धा 350चा अर्धा, 350चा अर्धा म्हणजे 225 येतो. किती येतो? सॉरी, 225 नाही, 175 येतो. 175. 700चा पाव किती येतो? 175 आणि अर्धा 350 येतो. आणि आता पाऊण म्हणजे या दोघाची बेरीज करा. 5, 7 आणि 5 12ला 2, हातच्याला 1, 3 आणि 1 4 आणि 1 5, 500. लाईट गेल्यामुळं थोडंसं इथं आपल्याला हे झालेलं आहे आणि वेळ पण आपल्याला हे झालेलं आहे आणि वेळ पण संपत आले. आपल्याला काय करायचे आता? 800, 900, 1000, 2000, 3000, 4000, 5000, 6000, 7000 असं आपल्याला 10,000पर्यंत लिहायचे. 8000, 9000 आणि 10,000पर्यंत लिहायचे आपल्याला. आपल्याला कुठपर्यंत लिहायचे? 10,000पर्यंत लिहायचे. आलं का लक्षात? आपल्याला 10,000पर्यंत हे लिहायचं आहे. तुम्ही लिहा, मला व्हॉट्सअपवर पाठवा. चला, 10,000पर्यंत लिहा आणि मला पाठवा. चला, या ठिकाणी आपण थांबू. पुढची लागलीच तासिका, पुढची तासिका, पुढच्या तासिकेकडे जाऊ आपण. पुढची तासिका ही आपली बुद्धिमत्ता चाचणी या घटकावर असेल. त्यामध्ये आपल्याला पुढचं पद शोधायचे, हा घटक या ठिकाणी आपल्याला घ्यायचे. त्यावरचे 10 प्रश्न पुढच्या तासिकेत घेऊ. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.